अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. सिडको पोलीस ठाण्याची उत्कृष्ट कामगिरी. पोलीस ठाणे सिडको विशेष पथकाने चोरीला गेलेले, हरविलेले, रिक्षा बसमध्ये राहून गेलेले असे सोळा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे एकूण एकशे एक मोबाईल मिळवून मोबाईल धारकांना परत दिले. पोलीस स्टेशन सिडको हद्दीत विविध ठिकाणावरून रिक्षा बसमध्ये राहून गेलेले, हरविलेले तसेच चोरी गेलेले असे विविध कंपनीचे मोबाईल पोलीस स्टेशन सिडको येथे विविध तक्रारी दाखल आहेत. नमूद तक्रारी दाखल झाल्यापासून सदर मोबाईलचा शोध घेण्याकरिता अधिकारी अंमलदार यांनी तंत्रज्ञानाची मदत घेतली. प्राप्त माहिती व तांत्रिक तपासानुसार सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने सदर मोबाईलच्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे माहिती प्राप्त झाली. नंतर हे मोबाईल त्यांचे वापरकर्ते यांचेकडे परत मिळवून देण्यात आले आहेत. सदर मोबाईलची तांत्रिक माहिती प्राप्त झाली. नंतर त्यांचे विश्लेषण करून मोबाईल वापरकर्ते यांचे नाव, पत्ता, फोन नंबर प्राप्त करून पोलीस स्टेशनच्या विशेष पथकाने अधिकारी व अंमलदार यांनी वेगवेगळ्या गावात जाऊन मोबाईल व मोबाईल वापरकर्ते यांचा शोध घेतला. नमूद मोबाईलपैकी पैकी बरेच मोबाईल स्थानिक छत्रपती संभाजीनगर, जिल्हा जालना, बीड, बुलढाणा, जळगाव, अहिल्यानगर परिसरात परत मिळविण्यात आले. काही मोबाईल हे परराज्यातून जसे की उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, झारखंड, बिहार या राज्यातून तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने मिळविण्यात आले. विविध ठिकाणाहून एकूण एकशे एक विविध कंपन्यांचे व व विविध कंपनीचे मोबाईल हस्तगत करून त्यांचे मोबाईल मोबाईल धारकांना परत देण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, विविध कॉलेजचे विद्यार्थी, गृहिणी, इंडस्ट्रीयल कामगार, सरकारी नोकरी तसेच विविध क्षेत्रातील लोकांचे मोबाईल हस्तगत करून त्यांना परत देण्यात आले. माननीय श्री सुधीर हिरेमठ पोलीस आयुक्त, श्री प्रशांत स्वामी पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, मनोज पगारे सहाय्यक पोलीस आयुक्त आयुक्त सिडको विभाग यांचे मार्गदर्शनाखाली अतुल येरमे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे सिडको छत्रपती संभाजीनगर, अनिल नाणेकर पोलीस उपनिरीक्षक, हरिदास मैदाड पोलीस उपनिरीक्षक, सुभाष शेवाडे पोलीस हवालदार, मंगेश पवार पोलीस अंमलदार, सहदेव साबळे पोलीस अंमलदार, विशाल सोनवणे पोलीस अंमलदार, प्रदीप फरकाडे पोलीस अंमलदार, अमोल अंभोरे पोलीस ठाणे सिडको छत्रपती संभाजीनगर यांनी मोबाईल हस्तगत करून चोरी गेलेल्यांच्या स्वाधीन केले आहे.
अ, मागच्या जवळपास एक वर्षभरामध्ये जे जे मोबाईल गेलेले आहेत अ, आणि जे सिडको पोलीस स्टेशनला त्याच्याबाबत अ, अ, गहाळ झालेले तक्रारी प्राप्त आहेत, तर त्याच्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांनी चांगल्या प्रकारची कामगिरी करून त्याच्यामध्ये तांत्रिक अ, तपासामध्ये मदत घेऊन अ, जवळपास एकशे एक मोबाईल अ, हस्तगत केलेले आहेत आणि आज या ठिकाणी ते ज्यांचे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना बोलवून ते या ठिकाणी परत देण्याचं अ, काम आज या ठिकाणी अ, सिडको पोलीस स्टेशनच्या वतीने केलेलं आहे. याच्यामध्ये खरोखरच आमच्या पोलिसांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मी या ठिकाणी आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अ, येरमे साहेब आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं अ, मी कौतुक करतो.
सर, किती मोबाईल आहे आणि ज्यांना मोबाईल परत दिला त्यांच्या काय भावना?
जवळपास एकशे एक मोबाईल आहेत आणि ज्यांना परत दिले त्यांना खरोखरच म्हणजे मनापासून आनंद झालेला आहे आणि पोलिसांनी चांगल्या प्रकारचं काम केलं अशा प्रकारचे कौतुकाचे शब्द पण त्यांनी बोलून दाखवलेले आहेत. हीच आमच्या चांगल्या कर्तव्याची पावती आहे.